Hello friends, good morning. कशा आहेत सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज 7 तारीख आहे आणि आज आमच्या पिल्लूला 8 महिने कंप्लीट झालेत. 8 मंथ बर्थडे आहे आज पिल्लूचा आमच्या. बरं, तर त्याचा आज करायचं आहे फोटोशूट. आता वाजले सकाळचे 7:30. आमचे मिस्टर निघालेत कामाला. आज 2-3 दिवसातून आज त्यांनी कामावर चालले. एवढे दिवस घरीच होते, म्हणजे कामं होते बाकीचे, त्याच्यामुळे घरी होते, उगतच नव्हते. काल 6 डिसेंबरचं संध्याकाळी जेवण वगैरे केलं, नंतर झोपून गेलो. मी काय व्हिडिओ शूटच केला नाही, त्याच्यामुळं आता करूया चहा आणि जेवण. तू काय करती? हॅपी 8 मंथ बर्थडे पिल्लू. तर इथं घेतलाय आम्ही आता चहा, चपाती आणि बिस्किट. आणि आमच्या इकडं पिल्लू पण बिस्किट खायलंय. कशी चावती. कळतंय हा तुला खायचं कसं खायचं असतंय ती. मग आम्ही चहात बुडवून खाता बघ. पिल्लू तुला बाबुडा, तिला तो मोबाईलचा बॉक्स घ्यायचा आहे. हो ना, मोबाईलचा बॉक्स घ्यायचा आहे ना तुला तो, म्हणून तेवढं सांदीत जायचंय. काय गरज आहे का जाणून? तर मी पण आता आंघोळ वगैरे केली, कपडे वगैरे धुवून टाकले, टॉवेल वगैरे होता दोन्ही पण धुवायच्या, त्याच्यामुळे लवकरच आज कपडे धुतले. तर आता करूयात आपण आमच्या पिल्लूच्या फोटोशूटची तयारी. तिच्या <laughs> किती तिला आता 8वा संपून 9वा महिना लागतंय, म्हणजे लागला आजपासून. चला फोटोशूटची तयारी करू पटकन. तर मी इकडं अशा प्रकारे I got my first teeth आणि इथं 8 नंबर टाकलाय, कारण तिला 8 महिने आता पूर्ण झालेले आहेत. आणि आता एक इथं हा एक दात काढलेला आहे. आणि इकडं आमच्या बबुड्याला पण तयार केलंय मी. न्यू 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 कपडे घातलेले आहेत. बघा आमच्या माहेचे कपडे बघा बाबा. हा आपल्याला तर खायचंच पडलेलं असतंय काय पण, हा आहे का नाही? बघा न्यू न्यू कपडे. थांब तुझा दात दाखव बरं पिलू, तुला पहिला दात आलाय ना बाबा. दात माहीची दात बघ, बघू इकडं पिल्लू. काही जात नाही रे शिघान पुरगी. दात दाखव म्हणले तुझा. थांब ग माही. अय पिल्लू हो इकडे बघ, तुला पहिला दात आलेत ना तुला. अगं वर करके बाबा बरं हा हे धर. धरते. हो, इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं आहे. काय घातलंय? नेकलेस घातलीस तू? गळ्यातला नेकलेस घातलीस? दातच दाखवत नाही गाबडी. बघा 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 माहीचे दात बघा, माहीचे दात बघा. बाबा पांढरी शिपट दात. हा चाव चाव बाबा दात धरून घालणार मग तर तोंडात. तर आपण आता पटकन त्याचे फोटो काढून घेते, कारण ती ठेवणार नाही ती जास्त वेळ केलं. आताच ती तिकडं वर गेली आहे ना, आताच तुला जायचंय ना तिकडं, तुलाच बसवणार आहे ना तिथं मी. तो तिथं चिवताई आली बघ, तो चिवताई आली पिल्लू, तो खिडकीत चिवताई दिसली का? दिसली का चिवताई तुला? बघा खेळणे आणि तीन कसे टाकलेले. चिवताई ये ग, ये आमच्या माहीचं फोटोशूट करायला ये. बोलू का तिला? बोलू का चिवताईला? सांग ये म्हणते, ही लय वळवळ करायला लागली पोगडी. ये इकडे चिवताई ये. तर माहीला इथं बसवलं नाही तर वर तर हिनं सगळं तोडून फोडून टाकलं सगळं. हा सारवा सारवा सगळं बिस्कटून टाका तुमच्या. आय तोंडात तोंडात नाही घालायचं, तोंडात घाला येते तेवढं पटकन. का आहे ती बिस्कटा तुमच्यासाठीच केलंय. टॉच बाबा मिक्स करू नको, मिक्स करू नको, मिक्स करू नको, मिक्स करायचं नाही. मिक्स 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 हलवा मिक्स मिक्स मिक्स. कसलं क्यूट दिसतंय ही बांदर. ए ए ए बांदरा, ए बांदरा बबुड्या, तोंडात जर घातलीस ना रट्टेच खातीस बघ तू. सर का उठा, काढू द्या आम्हाला हे आता, बस झालं तुमचं. ए डाळ झाली आता, तांदूळ राहिले तर आहे का नाही? म्हणूनच येवीस नाही इकडं तू. नको ग मिक्स करू, राहू दे. काय चालू कस काय विस्काटेलीस तू? सगळी खाली सांडा साडीवरची, काय सगळं खाली सांड तू. कशी करती कशी करती, बघताय पण आणखीन गेलेलं फरशीवर. बाबा लय आवडतंय ना तुला असं करायला? <laughs> जिथं जास्त दिसायला लागले तिथलं विस्कटायला लागली. <laughs> असली तर आगाव झाली.
मग बुड्या अ क्यूट उड्या माझ्या.